नमस्कार मैत्रिणींनो, Nilam Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी कच्च्या केळीचे वेफर्स. केळ ही कच्ची असायला हवी, ती थोडीफारसुद्धा मऊ राहायला नको. केळ हे जेवढे कडक असेल तेवढे वेफर्स कुरकुरीत येतील. केळीचे साल काढताना आधी हाताला थोडे तेल लावून घ्यावे, कारण केळ ही चिकट असते. आता आपण केळीच्या वरची साल काढून घेऊ. साल काढल्यानंतर मी एका साईडला कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. तेल चांगले गरम झाले की गॅस हा लो फ्लेमवर करायचा आहे. बटाटा वेफर्स करण्याचे जे मशीन असते तेच आपण ह्या केळीचे वेफर्स करायला वापरायचं आहे. आपण आता ह्या तेलामध्येच वेफर्स किसायला सुरुवात करायची आहे. तेलामध्ये बुडतील एवढे वेफर्स आपण ह्या तेलात टाकायचे आहेत. अशा प्रकारे आपण दोन तर तीन मिनिटे मंद आचेवर तेलामध्ये चाळून तळून घ्यायचे आहेत. वेफर्स तळताना तेलातील बुडबुडे कमी झाले की समजायचे वेफर्स आता तळून तयार झाले आहेत. वेफर्सला आता मस्त बदामी रंग आलेला आहे. आता हे वेफर्स आपण घरच्या वेफर्सची चव ही खूपच आगळी वेगळी असते. वेफर्सला अशा प्रकारचा कलर आला की आपण एका ताटात काढून घेऊ. तुम्हाला जेवढे जास्त वेफर्स करायचे असतील तेवढे तेल तुम्ही कढईमध्ये जास्त घेऊ शकता. आपले वेफर्स खूप छान तयार झालेले आहेत. वेफर्स तेलकट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तेलाचा चांगल्या प्रकारे निचरा करून घ्यायचा आहे. वेफर्समध्ये आता आपण पाव चमचा लाल तिखट टाकून घेऊ आणि थोडे चवीपुरते मीठ टाकून घेऊ. वेफर्सला तिखट आणि मीठ टाकल्यामुळे खूपच छान टेस्ट येते. आणि एका हाताने थोडेसे मिक्स करून घेऊ. आपले अगदी छान कुरकुरीत वेफर्स तयार झाले. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर मित्रपरिवाराबरोबरही शेअर करा. धन्यवाद.